घेतला अभिमान उरी आगळा, महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणाशी निष्ठा अर्पितो हा शिवबांचा मावळा, शिवबांचा मावळा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक प्रसंग आहेत. त्यांचे पूर्ण जीवन संघर्ष करण्यात गेले. शिवाजी महाराज एकदा कर्नाटकेच्या मोहिमेवरून परत येत होते. येता येता बेलेवाडी हे छोटेसे गाव, तेथे मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण राहत होती. मावळ्यांना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जाऊ, म्हणून दादाजींनी थोडं सैन्य गोळा केलं आणि मल्लमावर चाल केले. मल्लमा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला, तेथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी आणि थोडंसं सैन्य गोळा केलं आणि मल्लम मल्लमावर चालून गेले. यावेळी मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती समोर उभं करायचं. मल्लमाला कैद करत असताना ती आत गेली व आपल्या तान्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती समोर उभं केलं तेव्हा तिला वाटू लागलं जसे गुन्हेगाराला शिक्षा देतो तसं मलाही देईल. म्हणून मल्लमाने सांगितली, महाराज चूक माझी आहे, मला शिक्षा द्या, मात्र माझ्या मुलाला काहीच करू नका. एवढे ऐकून महाराज स्मित हास्य केले आणि इशारा केले. आतून एक दूध वाटी चमचा घेऊन महाराज त्या मुलाला मांडीवर घेतले आणि दूध पाजू लागले आणि म्हणाले, हा जो माझ्या मांडीवर दिसत आहे तो माझा भाचा आहे. अहो तुम्ही माझ्या भगिनी आहात. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावतो? अहो दादाजी, बहिणीचं घ्यायचं नसतं तर बहिणीला द्यायचं असतं. त्या काळात माझ्या राजानं मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत केलं आणि तिला बांगडी चोळी देऊन सुखरूपणे तिच्या गावी पोचावलं. म्हणून तर म्हणावं वाटतं, म्हणून तर म्हणावं वाटतं, शिवाजी महाराज जे केले ते जगानं केलं नाही. शिवाजी महाराज जे केले ते जगानं केलं नाही आणि जे जगानं केलं ते महाराज कधीच केले नाहीत, ते महाराज कधीच केले नाहीत. म्हणून तर जगाला महाराजांपुढे झुकावं लागतं. महाराज नेहमी स्त्रियांचा आदर राखत होते. म्हणून तर म्हणावं वाटतं, म्हणून तर म्हणावं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तुझ्या डोळ्याची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तुझ्या डोळ्याची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय, भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षिणी तू, भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची मेख हाय, स्वराज्याची मेख हाय. कमी समजू नकोस तू स्वतःला, कमी समजू नकोस तू स्वतःला. तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय हिंद, जय भारत.